सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत विद्यार्थी विकास मंडळ आणि आजीवन अध्ययन व विस्तार विभाग तसेच महाविद्यालयाचा इंटर इंटरनल कंप्लायन्स सेल, अंतर्गत तक्रार निवारण कक्ष अशा तिन्हींच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी विशेषत्वानं निर्भय कन्या अभियान या मोहिमेअंतर्गत एका अत्यंत खरं तर कंटाळवाण्या परंतु अत्यंत महत्त्वाच्या मुलींच्या दृष्टीनं असलेल्या विषयावर आज या ठिकाणी आपले जे काही उपजिल्हा रुग्णालय आहे कर्जतचं, तिथून नेहमीच काही ना काही मार्गदर्शनासाठी आपल्याला जे I C T सीचे काउन्सिलर म्हणून काम करतायत असे राहुल पावडे, आणि ते एक अर्धा पाऊण तास तुमच्याशी बोलत होते. या ठिकाणी आजीवन अध्ययन व विस्तार विभाग या विभागाच्या समन्वयक डॉक्टर आशा कदम, विद्यार्थी विकास मंडळाचे समन्वयक डॉक्टर शिंदे, विकास भोसले सर, सभागृहामध्ये या ठिकाणी इंटरनल कंप्लायन्स सेलच्या प्रतिमा पवार मॅडम आहेत, कुलकर्णी मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही सभागृहामध्ये आम्ही एक दोघं तिघं पुरुष सोडलो तर तुम्ही सगळ्या मुली आहात आणि मुलींच्या अनुषंगानं असलेला एक विषय या ठिकाणी ठेवलेला होता. मग तो पौगंडा अवस्थेमधून किशोर वयात होणारं पदार्पण असेल किंवा किशोर वयातून युवा अवस्थेत होणारं पदार्पण असो किंवा अगदी युवा अवस्थेमधून प्रौढ अवस्थेत होणारं पदार्पण असो किंबहुना बालशिशु अवस्थेत असो, भारतीय संस्कृतीमध्ये मुलगी म्हणून जन्माला येणं याला एक फार वेगळं असं स्थान आहे, एक वेगळ्या पद्धतीची अशी व्यवस्था आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक या तीनही दृष्टीनं जे काही आरोग्य असतं ते फार महत्वाचं असतं. आणि त्या सगळ्याचा सार काय, तर आत्ता पावडे सरांनी या ठिकाणी जे काही सांगितलं त्याचा सार काय, की तुमचा आहार विहार जो आहे तो फार महत्वाचा आहे. आणि मग आहाराभोवतीच ही सगळी चर्चा चाललेली होती.
जैन या म्हणीचा संबंध तुमच्या मानसिक आरोग्याशी आहे, तुमच्या बौद्धिक म्हणजे मेंदूच्या सुदृढतेशी आहे आणि शारीरिक सुदृढतेशी आहे. म्हणजे माणूस दिसायला किती जाडजूड आहे, किती स्मार्ट आहे, ही गोष्ट अजिबात मॅटर करत नाही. तो दिसायला काटकुळा जरी असला तरी तो काटक असेल, त्याचं शारीरिक आरोग्य जे आहे ते सुदृढ असेल तर आपोआपच त्याचं मानसिक आणि बौद्धिक आरोग्य देखील सुदृढ असतं. एक सूत्र आहे. आणि मग जैन समाजामध्ये ती एक म्हण आहे की जैसो खावे आन वैसो भावे मान. तुम्ही ज्या पद्धतीचं अन्न खाता, तुम्ही ज्या पद्धतीचा आहार घेत असता, त्या पद्धतीनं तुमचं शरीर त्याला प्रतिसाद देत असतं, तुमचं मन त्याला प्रतिसाद देत असतं, तुमचा मेंदू त्या पद्धतीनं प्रतिसाद देत असतो, त्या पद्धतीनं तो घडत असतो. आणि मग जन्माला आल्यापासून आपल्या समाज व्यवस्थेमध्ये मुलीच्या बाबतीमध्ये अगदी पुरातन काळापासून सातत्यानं एक सूत्र आहे. काय सूत्र आहे? की तू पोरगी म्हणून जन्माला आलेली आहेस. म्हणजे आपल्याला बाकीच्या सांस्कृतिक प्रथा, परंपरा, आहार, आपले आचार विचार, पोशाख, अगदी अलंकार सगळ्या बाबतीत ठीक आहे. निसर्गानं आपल्या सर्वांना माणूस म्हणून जरी जन्माला घातलेलं असलं तरी इथं असलेला लिंगभेद जो आहे आणि त्या लिंगभेदाच्या सूत्रानुसार मुलीच्या बाबतीमध्ये आपल्या संस्कृतीत काही एक जाणीवपूर्वक की पोरीच्या जातीनं कसं असलं पाहिजे, आणि मग तू मुलगी आहेस, तू मुलगी आहेस आणि तू मुलगी आहेस अशी तिला सातत्यानं जन्मल्यापासून जाणीव व्हावी अशा पद्धतीच्या गोष्टी असतात. आणि मग मुलींनी आपले शारीरिक विकार वासना ज्या आहेत त्या चेतविणारे आहार विहार घेऊ नये वगैरे वगैरे अशा खूप गोष्टी असतात. पण माझे एक दोन तीन प्रश्न आहेत, एक दोन तीन प्रश्न मला पण पडलेले आहेत, मी पण विचार करतो. कारण माझ्या घरामध्ये आत्ता या घडीला तीन माता राहतात. एक माझी स्वतःची स्वपत्नी, एक उद्याच्या काळातली होणारी, पण माझ्या दोन मुली आहेत. आणि मग मी ज्यावेळी त्या दृष्टीनं हा सगळा विचार करतो की काय बुवा याचे प्रॉब्लेम्स असतात. आता ह्या कन्येनं एक विषय या ठिकाणी चर्चेला, आणि आता सगळी ही खुली चर्चा आहे, इथं काही हे काही झाकून लपून ठेवण्याच्या गोष्टी नाही. पीसीओडीचा जो इश्यू आहे हा आजच्या काळातल्या मुलींमध्ये खूप गंभीर झालेला आहे, खूप गंभीर झालेला आहे. आणि त्याची काही कारणं सांगत असताना सरांनी या ठिकाणी काही आहाराशी संबंधित कारणं सांगितली. आणि मग शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक आरोग्याशी संबंधित जे काही आहाराच्या संकल्पना आहेत, माझे काही प्रश्न तुम्हाला आहेत, मी हल्ली पाहतो आणि मी माझ्या मुलींना सुद्धा तेच विचारतो. मला अगदी प्रांजळपणानं सगळ्यांनी सांगायचं, प्रांजळपणानं. म्हणजे कुरकुरे किती मुलींना आवडतात? कुरकुरे, चुरमुरे, आणखी काय म्हणतात त्याला ते फिंगर चिप्स, आणखी काय काय, किती मुलींना आवडतात? प्रांजळपणानं सांगायचं, खोटं बोलायचं नाही. कुरकुरे किती मुलींना आवडतात? That's right. Okay. Vada pav किती मुलींना? वडापाव किती मुलींना? माझ्याकडे सर्व्हे आहे बरं का, कॉलेजच्या कॅन्टीनचा सर्व्हे माझ्याकडे आहे. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये सर्वाधिक विकला जाणारा पदार्थ कुठला याचा सर्व्हे माझ्याकडे आहे. म्हणजे इथं बाकीचं जरी असलं तरी. बर, आता बेकरीत तयार होणारे पदार्थ किती मुलींना आवडतात? बेकरीत पाव, बटर, खारी बिस्किट, खारी बिस्किट अजिबात नाही. खरं बेकरीतले पदार्थ आवडत नाही? आवडतात ना, आवडतात तर आवडतात म्हणायचं, त्यात काहीतरी. हा. म्हणजे आता समजा मी तुमच्या पुढ्यामध्ये एक भिजवलेलं भिजवलेली मूग वाटीभर ठेवली आणि त्याच वेळी इकडं दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी केकचा एक कट केलेला पीस ठेवला, काय खाणार सांगा? Right, that's right. तुम्ही काय खाणार? आणि मग हे सगळं आपल्याला आवडणारे हे पदार्थ, ही काही चूक आपली नाहीये. या निसर्गाने आपल्याला जीभ नावाचा एक अवयव दिलेला आहे, ती किती चालवायची त्याचं ठीक आहे, ते वेगळं आहे. आणि त्याच्यावर रसना नावाचा एक द्रव पदार्थ दिलेला आहे, बरोबर आहे. काहींच्या आता जिभेला पाणी सुटलं असेल, वडापाव, भजी अशी नावं आपोआप पाणी येतं की नाही, चिंच, म्हणजे ह्या पदार्थांची नावं घेतली तरी मुलींच्या जिभेला पाणी सुटलं. म्हणजे विनोदाचा भाग बाजूला ठेवूया. हे आवडतं का? तर त्याचं कारण आपल्या जिभेला असलेली चटपटीत पदार्थांच्या विषयीची एक आवड, ओढ. पाणीपुरी पण इकडे भेटत नाही हो कुठं ग्रामीण भागात. ही ग्रामीण भागातल्या मुली आहेत. आता आली म्हणा ती सुद्धा दारात आपल्या, पण एवढ्या प्रमाणात नाही.
आणि मग ह्या चटपटीत पदार्थांचे म्हणजे थोडक्यात चोचले. आता माझे दोनच प्रश्न, दोनच प्रश्न आहेत की गुळ आणि शेंगदाणे किती मुलींना आवडतात? सगळ्यांना आवडतात. Very good. किती मुली सकाळी उठल्या उठल्या गुळ शेंगदाणे खातात? किती खातात सकाळी उठल्या उठल्या? उभं राहा, नाव काय तुझं? टाळ्या वाजवा, खरंच ती खरोखर खात असेल. आणि हिचा जर एच बी जाऊन चेक केलं ना आता, माझ्या मते बाराच्या पुढेच भरला पाहिजे जर ती खात असेल रोज तर, राईट? व्हेरी गुड. म्हणजे घरातून सुद्धा फोर्स आहे. बस. आणि सगळ्या प्रकारच्या तक्रारींचा संबंध माझ्या मते आरोग्याच्या क्षेत्रात काम करणारे तुम्ही आहे, हा एच बी शी आहे, बरोबर की नाही? हिमोग्लोबिन म्हणजे तो एक भाग आहे. म्हणजे इनबॅलन्स्ड आहार हा आपल्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक इनबॅलन्सला कारणीभूत ठरतो. मग ते हार्मोन्स चेंज होण्याच्या संदर्भात असो किंवा पीसीओडीचे जे काही प्रश्न निर्माण झालेले असतात त्याच्या संदर्भात असो. तुम्हाला ऑलरेडी निसर्गतः मुलगी म्हणून जन्माला आल्यामुळे जी कामं करावी लागतात त्यामुळं तुम्हाला बऱ्यापैकी तसा व्यायाम होतो तुमचा तसा एक प्राथमिक स्तरावर नैसर्गिकरित्या. पण ह्या ज्या गोष्टी आहेत आहाराशी संबंधित, त्याच्या संबंधातलं अज्ञान असेल, गैरसमज असेल किंवा आणखी काय असेल, आणि त्याचा मग तुमच्या एकूण होणाऱ्या प्रॉब्लेम. बरं, प्रॉब्लेम असा आहे की निसर्गानं तुम्हाला पुरुषांपेक्षा एक वेगळ्या शक्ती दिलेल्या आहेत. निसर्गानं तुम्हाला पुरुषांपेक्षा एक वेगळं सामर्थ्य दिलेलं आहे, एक वेगळं शारीरिकपण दिलेलं आहे, आणि तुमच्याकडे एक नवनिर्मितीचं सामर्थ्य आहे, नवसृजनाचं सामर्थ्य आहे. पर्यायानं पुरुषांपेक्षा जास्तीची एनर्जी, जास्तीची ताकद, जास्तीच्या गोष्टी ह्या तुम्हाला खर्च कराव्या लागतात. जी काही शरीराची होणारी झीज असते ती तुमची जास्त होत असते. आम्हाला काय, आम्ही हुकूम सोडून मोकळे होतो, पण तुम्हाला ते हुकूम तर पाळावेच लागतात, पण वरून पुन्हा एका नव्या सृष्टीला जन्म द्यावा लागतो. पर्यायानं तुम्हाला तुमच्या ह्या आरोग्याशी संबंधित खूप सजग राहावं लागतं. आणि नेमकं पोरीच्या जातीला काय करायचं एवढे चोचले करून, पोरीच्या जातीला काय करायचं हे म्हणजे, किंवा आणखी बऱ्याच बाबतीत. बरं, माझा असा सर्वे आहे दुसरा की उपवास धरणाऱ्यांमध्ये नव्वद टक्के प्रमाण हे महिलांचं आहे. मग त्या मुली असतील, महिला असतील, कारण ते थोप पहिल्यापासून थोप. उपवास चांगलाच असतो, पण खूप उपवास पण चांगले नसतात.
कुपोषण ज्याला आपण म्हणतो, कधीतरी ठीक आहे, त्या शरीर नावाच्या इंजिनाला आपल्याला रिफ्रेश करण्यासाठी एखादा उपवास ठीक असतो, पण सारखेच उपवास म्हटलं तर लईच अवघड आहे. मग चांगला पती मिळावा म्हणून सोमवारचा उपवास, मग त्याचं व्रत वेगळं, पुन्हा मग मंगळवार देवीचा वार म्हणून त्याचा उपवास, मग बुधवार अमुक अमुक वार म्हणून त्याचा उपवास, गुरुवार दत्ताचा वार म्हणून त्याचा उपवास, शुक्रवार संतोषी मातेचा म्हणून त्याचा उपवास, शनिवार शनीचा फेरा नको म्हणून त्याचा उपवास, मग नवरात्र आल्यानंतर पुन्हा तो आणखी कडक उपवास, पुन्हा आता एक नवीनच आलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातला तो उपवास. किती उपवास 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 उपवास. पण मुलींनी उपवास धरायचा तो तो निरंकार, तर आपल्याला काहीतरी प्रसन्न होतं. म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत आपल्या अवतीभोवती, तर त्याचा आणि ह्या आहार विहाराचा आणि आरोग्याचा संबंध. म्हणजे या सगळ्या गोष्टी मी तुमच्या पुढं का बोलतो आहे, मी हे माझ्या घरादारामध्ये सुद्धा पाहतो आहे. आणि मग खूपदा सकाळी सकाळी उपाशी पोटी येणाऱ्या खूप मुली आहेत, खूप मुली आहेत. आणि मग इथं कुणाला तरी दहा वाजता एखादीला चक्कर आलेली असते, मग एच बी कमी असतो, आणखी काय काय असतं. की साधी गोष्ट आहे. आता ती ही जी काही बोलली आहे की माझे पप्पा मला बळजबरीनं म्हणतात गुळ शेंगदाणे खा, किती सोपा पर्याय आहे का, फार अवघड गोष्ट आहे का ती? समजा नाही आमच्या ग्रामीण भागात बीट भेटत नाही आम्हाला हे मिळत, पण गुळ शेंगदाणे हा तर अत्यंत म्हणजे गरिबाचे बदाम म्हणतात त्यांना, आणि किती सोपं आहे ते, पण ते नको वाटतं आपल्याला. तेवढं जरी सकाळी सकाळी तुम्ही खाऊन आलात तरी सुद्धा एनर्जी राहते शरीरामध्ये. आणि मग ह्या सगळ्याचा जो काही आपल्या आरोग्याशी असलेला संबंध आहे तो या ठिकाणी उलगडून दाखवत असताना की हे जे काही स्वास्थ्य आहे तुमचं, हे स्वास्थ्यच तुमच्या पुढील काळातल्या सगळ्या गोष्टींसाठी उपयुक्त ठरणार आहे. उद्या तुम्हाला जे काही फेस करायचं आहे, जे काही आयुष्य जगायचं आहे, त्यामध्ये जर तुम्हाला सशक्तपणानं सक्षमपणानं जर जगा उभं राहायचं असेल तर आधी मन चंगा तो कठोती में गंगा असं म्हणतात. मन म्हणजे फक्त मन नव्हे, शरीर, मन आणि मेंदू ह्या तिन्ही गोष्टी, आणि ते फार महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी मग आपल्याला वेळीच सावध, नंतर कुठेतरी डॉक्टरकडनं बाहेरून इंजेक्शन घेऊन एच बी वाढवण्यापेक्षा जे आपल्याला नॅचरली आहे ते चांगलं आहे ना. नंतर कुठेतरी हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज होण्यापेक्षा आणि पीसीओडीचा उपचार घेण्यापेक्षा आपण आपले हार्मोन बॅलन्ससाठीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण करणं आपल्या हातातली गोष्ट आहे, ती आपण केली पाहिजे, ती ह्याच वयात करायची आहे. आणि म्हणून या वयामध्ये हे प्रबोधन करण्यासाठी जी अशी व्याख्यानमाला असतात, ते अशी व्याख्यानं असतात. आणि का विद्यापीठाला काय वेळ लागलं तुमच्या वयोगटालाच ह्या व्याख्यानाचे विषय द्यावेत म्हणून?
का बरं मुलांना नाही इथं एकत्र बसवण्याची परवानगी दिली त्यांनी, मुलींसाठीच काही व्याख्यानात ठेवायचं? तर त्याची कारणं लक्षात घ्या ही सगळी, की जे इश्यूज आहेत तुमच्या संदर्भातले त्या बाबतीत. आणि मग पुढे ज्यावेळी पाण्याच्या संदर्भामध्ये ते बोलत होते की शरीराला पाणी जे आवश्यक असतं ते आपण घेतलंच पाहिजे. म्हणजे मला स्वतःला हा साक्षात्कार एक अठरा ते वीस वर्षापूर्वी झाला. माझा मित्र जो आहे होमिओपॅथीचा गोल्ड मेडलिस्ट आहे, आणि त्यानं मला सांगितलं की अनुषापोटी तू एक ग्लास का होईना पण कोमट पाणी तू प्यायचं बस. म्हणजे ज्याचा आहार विहार संतुलित आहे आपोआप त्याचं पोट देखील स्वच्छ आणि साफ राहतं आणि आपल्याला होणाऱ्या आजारांचे आजारांची बरीचशी मुळं ही पोटापासून आहे, पोट स्वच्छ होण्यापासून. आणि मग त्यानं मला तो उपचार सांगितला आणि त्यानंतर मग की काय थोडीशी हळद टाकून पिला तर आणखीच चांगलं. आणि मला गेली पंधरा ते वीस वर्ष मी हा उपचार करतो, पण खरं सांगतो मी एवढ्या एका गोष्टीमुळं आणि सकाळी सकाळी जो काही संतुलित माझा आहार असतो त्याच्यामुळं दिवसभर इतकी एनर्जी असते, इतकी एनर्जी असते की बस. म्हणजे आमचे स्टाफचे अनेक लोक म्हणतात, साहेब थकत कसं नाही कळतच नाही. मला येऊन म्हणतात तुम्ही थकत नाही राव अजिबात, कसं काय असं, किती पण काही काम झालेलं असलं तरी तुम्हाला फ्रेश. म्हणजे परवाचं झालेलं व्याख्यान मी तीन तास सलग बोलू शकलो, एक थेंब पाण्याचं न पिता, आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या कामाला पुढे निघून गेलो. तर आमचे एक दोन सहकारी आले, म्हणजे तीन तास तीन तासात तर मी चक्कर येऊन पडलो असतो म्हणे व्याख्यान देता देता, तरी पुन्हा तुम्ही एनर्जेटिक कसं काय? म्हणजे त्याची कारण आहे, आपला आहार विहार फार महत्वाचा आहे आणि ही एनर्जी आपल्यामध्ये टिकवणे. म्हणून तुम्हाला मी गुळ शेंगदाण्याचं उदाहरण मुद्दाम विचारलं. आम्ही महिला महाविद्यालयात काम केलेलं आहे, मला वाटतं कुलकर्णी मॅडम इथं आहे, आणि मुलींना अशा चक्कर येण्याचे वगैरे प्रमाण खूप असायचं. आम्ही एच बी चेकअपचे कॅम्प घ्यायचो मोठे मोठे तिथं, म्हणजे अलायन्स क्लब वगैरे यांची, आणि त्याच्यामध्ये इतका सर्वे म्हणजे वाईट यायचा मुलींच्या बाबतीत, आठ आणि नऊ आणि सात एच बी असायचा. एन एस एस कॅम्पमध्ये शंभर सव्वाशे मुली घेऊन गेल्यानंतर तिथं पण काही इश्यूज मुलींचे असे पाहायचो आम्ही. आणि मग मी स्वतः वसतिगृहात कधीतरी संध्याकाळी जायचोच प्रार्थनेच्या वेळी आणि मुलींशी बोलताना एकच सांगायचो, शेंगदाणे गुळ घरातून मागवा, तुम्ही हे कुरकुरे आणायला बाहेर पळताय, चोरून सॅकमध्ये घरून येताना कुरकुऱ्याचे अगदी पट्टेचे पट्टे आणताय, हे बंद करा. हे मी बोलायचो मुलींशी. तुमचे सगळे जे काही इश्यू आहेत हे तिथून आहेत. तुम्ही गुळ शेंगदाण्यासारखा साधा सोपा जो भाग आहे कधी कधी तिथल्या वसतिगृहात काही इश्यूज व्हायचे. वसतिगृहात सपक अन्न असायचं आणि आम्हाला तर चटपटीत लागतं. मग ते काही मेसचं अन्न असंच आहे, मेसचं अन्न तसंच आहे, त्याच्या तक्रार का तर मग अगदी चटपटीत तेल लावलेल्या चपात्या पाहिजे आम्हाला, भाज्या अशा एकदम तरतरीत पाहिजे. ते चोचले. आणि आमचं तर बंधन असायचं तिथं मेसला की पोषक आहार द्यायचा, भला तो सपक असू द्या पण पोषक द्यायचा. पण ते तिथं काही इश्यू व्हायचे. त्याचं कारणच फक्त ह्या ह्या आपल्या ज्या आवडीनिवडी असतात त्या याच्या संदर्भात आहे. आणि खरं आहे, जिभेचे चोचले आहेत, चटपटीत कुणाला नाही आवडत, प्रत्येकालाच आवडतं, सगळ्या जगाला आवडतं, मला पण आवडतं चटपटीत. पण काही वेळा जाणीवपूर्वक आपल्याला काही मोह जे असतात ते बाजूला ठेवायचे असतात, बाजूला ठेवायचे असतात, त्याला पर्याय. आणि मग तुम्ही ज्यावेळी आता ज्या वयोगटातून जात आहात, बाकीचे तर खूप मग सामाजिक वगैरे खूप गोष्टी आहेत, मानसिकतेशी संबंधित आपण म्हणतो की केमिकल लोचा नावाचं शब्दप्रयोग आहे पहा त्या मुन्नाभाई एम बी बी एसला. म्हणजे आपण अचानक चिडतो काय, किंवा अचानक आपल्या लैंगिक वासना बळावतात काय, त्या सगळ्याचा संबंध कशाशी आहे? शेवटी मानसिकतेशी आहे. आणि मग विकारजन्य अशा ज्या गोष्टी असतात त्याच्याशी आहे, आणि शेवटी बाहेरचा माहोल परत. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मग आपला सातत्यानं प्रयत्न चाललेला असतो की मुलींनी सशक्त व्हावं, मानसिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या आणि शारीरिक सशक्त व्हावं. आणि मुलींनी हे जे वेगवेगळे जसे नुसते खानापानाचेच मोह नव्हे, हे जे सामाजिक मोह आहे बाहेरचे त्याच्या पण आहारी जाऊ नये. म्हणजे फक्त शारीरिक तंदुरुस्त असणं म्हणजे सुद्धा तंदुरुस्त असणं नव्हे, तुम्ही मानसिकदृष्ट्या सुद्धा सुदृढ असलं पाहिजे. बाहेरचे मोह हे क्षणिक असतात आणि शहर हे मोह आपल्याला जाळ्यात ओढतात आणि आपण फसतो. इतकी म्हणजे मी अनेकदा अत्यंत तळमळीनं बोलतो त्या विषयावर, खूप वाईट वाईट उदाहरणं डोळ्यासमोर दिसत आहेत. बाहेर अत्यंत घाणेरड्या प्रॅक्टिसेस चाललेल्या पाहिल्यानंतर इतक्या सहज मुली आहारी का जात आहेत कळत नाही, का जात आहेत. नुसतं शारीरिक स्वस्थ असून चालणार नाही, पण आपण मानसिक बौद्धिक स्वस्थ असणं आवश्यक, कारण हे क्षणिक मोह असतात. एकदा ही वेळ निघून गेली, गमती ह्या वर्षा दोन वर्षाच्याच असतात, पण आयुष्याची पुढची वाटचाल जी लॉंग लाईफ आपल्याला अत्यंत सक्षमपणानं जगायची असतील तर ते टाळायचे असतात, पण नेमकं ते कळत नाही, नेमकं या वयात कळत नाही. आणि म्हणून त्याच्यावरून मला केशवसुतांच्या एका कवितेच्या मागची एक संकल्पना आहे, ते शब्द या ठिकाणी आठवला, तो या ठिकाणी तुमच्यापुढे मी मुद्दाम मांडणार आहे आणि रजा घेणार आहे की असं का.
आपल्या घरातले पूर्वीपासून असं म्हणतात, आता तो सामाजिकदृष्ट्या आजच्या काळामध्ये दोष असेल, सातच्या आत घरात, सोळावं वर्ष धोक्याचं, असे शब्दप्रयोग रूढ झालेले आहेत. ते काही उगीच झालेले नाहीयेत, त्याची कारणं आहेत ना की या काळात काय घडतं. आणि मग आयुष्याचा अगदी पुढील वाटचालीचा धोंड, म्हणजे जो चांगली वाटचाल आपली होणार असते ती सोडून आपण धोंडा स्वतःच्या पायावर पाडून घेतो. म्हणजे माझी चर्चा बऱ्याचदा फिरून ह्या विषयावर काय येते, बाहेरचं चित्र आम्ही डोळ्यानं पाहतो आहोत आणि ते पाहिल्यानंतर मन कधी कधी उद्विग्न होतं, का एवढं आभाळ फाटले त्याला थिगळ कुठे कुठे लावायचं, अशी प्रश्न प्रश्न येतो. आणि मग मला पुन्हा केशवसुतांची ती कविता आठवते की पहाटे पहाटे एक तारुण्यात पदार्पण करणारी युवती नदीवर पाणी भरायला गेलेली असते आणि आपल्या डोक्यावर एक हंडा आहे, कडेवर एक कळशी आहे पाण्यानं भरलेली, आणि ती घेऊन ती हिनकळत हिनकळत लचकत लचकत चाललेली असते. शेताच्या बांधावरून ती चाललेली आहे आणि निसरडी वाट आहे आणि त्या निसरड्या वाटेचं ते सगळं ऑब्झर्वेशन सकाळी सकाळी करत असताना, म्हणजे पहाटेच्या त्या समय करत असताना कवी केशवसुतांची प्रतिभाशक्ती जागी होते. खेडेगावातलं चित्र आहे. खेडेगावामध्ये शक्यतो मुलगी वयात येत असताना आजी असेल घरात, जुनं कोणी असेल, पोरी जरा जपून असं म्हणतात. तो म्हणण्याचा एक प्रघात आहे, पोरी जरा जपून. आणि मग त्यांना तो शब्दप्रयोग आठवतो आणि ती पाय घसरून निसरड्या वाटेवरून पडते की काय असं वाटतं. आणि मग ते त्या शब्दाचा पुनरुच्चार करत राहतात, परत परत पुनरुच्चार करत, पोरी जरा जपून, पोरी जरा जपून, पोरी जरा जपून. आणि त्यावेळची त्यांची जी मनस्थिती आहे, त्याची गोष्ट आहे नाही असं वाटतं, ती आहे असं वाटणं, अशी एक मनाची स्थिती असते. आणि त्या मनाच्या स्थितीचं दर्शन घडवण्यासाठी त्यांनी ती पूर्ण कविता लिहिलेली आहे. पण त्यांना सुचली कशी? आणि मग पोरी जरा जपून जपून, पोरी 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 जरा जपून, असे ते सारखं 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 म्हणतायत, तंद्री लागलेली आहे. आणि मग जपून जा पोरी पोरी जपून जा, जपून जा, जपून जा, जपून जा पोरी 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 जरा जपून जा, जपून जा, जपून जा, असं ते परत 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 म्हणत असताना त्याचं रूपांतर जपूर जा पोरी जपूर जा पोरी जपूर जा पोरी जपूर जा पोरी जा पोर जा पोर जपूर झपूर जा, आणि त्याच्यातून तो शब्द नवीन तयार झाला, त्याला त्यांनी नाव दिलं झपूर जा. आणि मनाची असलेली एक अवस्था म्हणजे झपूर जा, पण मूळ त्याचा उगम झालेला आहे जपून जा पोरी जरा. आणि म्हणून माझं एक मोठा भाऊ या नात्यानं तुम्हा सर्वांना आव्हान आहे, पोरी जरा जपून जा, जपून जा पोरी जरा जपून जा. स्वतःच्या शरीराची, मनाची आणि मेंदूची मशागत करत असताना ही गोष्ट आपण सांभाळावी असंच या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.